नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी एक जबरदस्त वॅकन्सीचा अपडेट घेऊन आलेला आहे. रक्षा मंत्रालयाच्या अंतर्गत सैनिक स्कूल सातारा येथे वॅकन्सीज भरल्या जात आहे. पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस तुमचे अप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. शिक्षक, सहाय्यक sister, ward boy, quarter master सारखे महत्वपूर्ण पदे या वॅकन्सी मार्फत भरली जाणार आहे, ज्यासाठी अठरा हजार रुपयापासून अडतीस हजारापर्यंत पगार देखील तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असणार आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारतीय रक्षा मंत्रालयाच्या अंतर्गत सैनिक स्कूल सातारा यांच्या मार्फत विविध पदांची भरती केली जाणार आहे. यामध्ये T G T Marathi, T G T Hindi, ward boy, music teacher, counsellor, quarter master आणि नर्सिंग असिस्टंट किंवा सिस्टर या पदांची भरती केली जात आहे. जर मित्रांनो तुम्ही इच्छुक आणि पात्र असाल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये टीजीटी मराठी एकूण एक वॅकन्सी असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून मराठी विषयातून तुमची पदवी झालेली आहे, बीएड किंवा इक्विव्हॅलंट डिग्री तुमच्याकडे आहे आणि सीटीईटी आणि स्टेट टीईटीची परीक्षा तुमची क्वालिफाय आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. अडतीस हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. एकवीस ते पस्तीसच्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त काही डिझायरेबल स्किल जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे, नसेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. टीजीटी हिंदी एकूण एक वॅकन्सी या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत भरली जाणार आहे. हिंदी विषयातून जर तुमची पदवी आहे पन्नास पर्सेंट मार्कासहित, बरोबर तुमचं बीएड आणि इक्विव्हॅलंट डिग्री तुमच्याकडे आहे आणि सीटीईटी किंवा एसटीईटी परीक्षा तुमची पास आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. अडतीस हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. तुमचं वय एकवीस ते पस्तीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचं पद वार्ड बॉय असणार आहे. यासाठी दोन पदं या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत वार्ड बॉयची भरली जाणार आहे. कोणत्याही बोर्डातून तुमची दहावीची परीक्षा उत्तीर्ण आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. पंचवीस हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. अठरा ते पन्नास दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. म्युझिक टीचर एकूण एक पद या ठिकाणी भरलं जात आहे. यासाठी म्युझिक इन्स्टिट्यूशन मधनं पाच वर्षाचा स्टडी असणं आवश्यक असणार आहे किंवा म्युझिक विषयातून जर तुमची पदवी आहे. या व्यतिरिक्त बाकीचे देखील एज्युकेशन तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. जर तुम्ही या ठिकाणी पात्र असाल तर या पदासाठी तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. पंचवीस हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. एकवीस ते पस्तीसच्या दरम्यान तुमचं वय असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकत आहात. क्वार्टर मास्टर हे पद जे आहे यासाठी एक वॅकन्सी आहे. बी ए किंवा बी कॉम असणं आवश्यक असणार आहे आणि पाच वर्षाचा एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितलेला आहे. यासाठी अठ्ठावीस हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. अठरा ते पन्नासच्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो काउन्सिलर एक वॅकन्सी या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत भरली जाणार आहे. ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन जर तुम्ही सायकोलॉजीमधनं केलेलं आहे किंवा चाइल्ड डेव्हलपमेंटमधनं तुमची पदवी आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी पस्तीस हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. यामध्ये अठरा ते पन्नास वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे.
त्यानंतर मित्रांनो, नर्सिंग असिस्टंट आणि सिस्टर या पदासाठी नर्सिंगचा डिप्लोमा किंवा डिग्री या ठिकाणी मागितली आहे आणि पाच वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असणं आवश्यक असणारे. अठरा हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. तुमचं वय अठरा ते पन्नासच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. आता अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला W W W dot Sainik Satara dot O R G या संकेतस्थळावरती यायचा. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथे जाऊन प्रिस्क्राईब फॉर्मॅट तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे किंवा प्रिस्क्राईब फॉर्मॅट मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी एक पीडीएफ दिलेली आहे त्या पीडीएफच्या शेवटी दिला आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही तो डाउनलोड करू शकता. तो फॉर्मॅट तुम्हाला व्यवस्थित भरायचा आहे आणि तो तुम्हाला डॉक्युमेंट सहित प्रिन्सिपल सैनिक स्कूल सातारा, सातारा चार एक पाच शून्य शून्य एक या ॲड्रेसवरती बाय पोस्टान किंवा बाय हँड पाठवायचा आहे. यामध्ये ईमेल थ्रू केलेले अर्ज स्वीकारले जाणार नाही याची नोंद तुम्ही घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता एज्युकेशनल क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स सर्टिफिकेटचे जे डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला दिलेल्या अर्जासोबत जोडायचे आहे आणि ते एका इन्व्हेलोपमध्ये व्यवस्थित तुम्हाला पॅक करायचे आहे. नाईन बाय फोरचा इन्व्हेलोप घेऊन त्यावरती तीस रुपयाचा पोस्टेज स्टॅम्प फिक्स करायचा आहे आणि दिलेल्या अर्ज आणि डॉक्युमेंट सहित तो तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेत पाठवायचा आहे. यामध्ये जे ओबीसी आणि जनरल कॅटेगरीचे कॅन्डिडेट आहेत त्यांना शंभर रुपये इतकं परीक्षा शुल्क डिमांड ड्राफ्टच्या स्वरूपात भरायचं आहे. बाकीच्या कॅन्डिडेटला या ठिकाणी परीक्षा शुल्क नसणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. परीक्षा शुल्क तुम्ही डिमांड ड्राफ्ट म्हणजेच डीडीच्या स्वरूपात भरायचा आहे. कोणत्याही नॅशनलाइज बँकेचा डीडी तुम्ही या ठिकाणी काढू शकता. डीडी तुम्हाला the principal Sainik school Satara या नावाने काढायचा आहे आणि अर्जासोबत आणि दिलेल्या डॉक्युमेंट सहित तुम्हाला तो जोडायचा आहे. इन्व्हेलोपमध्ये व्यवस्थित तो पॅक करायचा आहे. तीस रुपयाचा पोस्टेज स्टॅम्प आपल्याला इन्व्हेलोपवरती लावायचा आहे आणि कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज करता ते पद तुम्हाला इन्व्हेलोपवरती लिहायचं आहे आणि ते इन्व्हेलोप तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेत पाठवायचं आहे. म्हणजे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस ही तुमची अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. अर्ज तुम्हाला कोणत्या नावाने करायचा आहे? प्रिन्सिपल सैनिक स्कूल सातारा, सदार बाजार, सातारा चार एक पाच शून्य शून्य एक महाराष्ट्र या ॲड्रेसवरती बाय हँड किंवा पोस्टाने पाठवायचा आहे. एक्झामिनेशनची डेट, त्यानंतर एक्झामिनेशनचं सेंटर या संदर्भाचे संपूर्ण अपडेट वेळोवेळी तुम्हाला ईमेल थ्रू प्राप्त होणार आहे. तसं एक्झामिनेशनचं सेंटर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सैनिक स्कूल सातारा महाराष्ट्र हे तुमचं एक्झामचं सेंटर असणार आहे. मात्र याबाबतचे संपूर्ण अपडेट वेळोवेळी तुम्हाला वेबसाईट मार्फत आणि ईमेल मार्फत दिले जाणार आहे. त्यासाठी वेळोवेळी तुम्ही वेबसाईटला व्हिजिट करायची आहे, तुमचा ईमेल चेक करायचा आहे. जो चालू स्थितीत असलेला ईमेल ॲड्रेस आहे आणि मोबाईल नंबर आहे तोच तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. मित्रांनो, तुम्ही एकापेक्षा जास्त पदासाठी अर्ज करू शकता, मात्र प्रत्येक पदासाठी तुम्हाला सेपरेट अर्ज करायचा आहे आणि सेपरेट परीक्षा शुल्क भरणं अनिवार्य असणार आहे. कॅन्डिडेटसाठी काही टर्म्स अँड कंडिशन दिल्या, तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. जर तुम्ही भारताचे नागरिक आहात तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. ईमेल ॲड्रेस जो आहे तुम्हाला चालू स्थितीत द्यायचा आहे. ईमेल थ्रू केलेले अर्ज या ठिकाणी स्वीकारले जाणार नाही, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस ही तुमची अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. ॲप्लिकेशनचा फॉर्मॅट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी फोटोग्राफ पेस्ट करायचा आहे, तुमचं संपूर्ण पर्सनल डिटेल तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे.
एज्युकेशनल डिटेल्स म्हणजे तुमची शैक्षणिक माहिती आणि जर काही एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स डिटेल. अशा पद्धतीने मित्रांनो हा अर्ज भरल्यानंतर या अर्जाबरोबर तुम्हाला डॉक्युमेंट आणि डिमांड ड्राफ्ट जोडून एका इन्व्हेलोपमध्ये टाकायचा आहे. इन्व्हेलोपवरती ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करतात त्या पदाचं नाव लिहायचं आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत पाठवायचा आहे. अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.